केमिकल लावलेलं आहे आणि हे केमिकल लावलेली पट्टी आपण काढून घ्यायची आणि काढून याला असं धरायचं, दूर धरायचं आणि दूर धरून त्याला या पाण्यामध्ये पूर्ण नाही टाकायचं. पाणी आपल्या या पाण्याला हात लागला पाहिजे नाही म्हणून त्याची काळजी घ्यायची. थोडीशी अर्धे टाका, टाका, बस बस बस, थोडा काढा, आता टाका, बस, पूर्ण नाही टाका. आता दूर दाखवा यांना, यांना दाखवा. आता तुम्ही बघा या पट्टीचा रंग बदललेला आहे, बदलला पट्टीचा रंग. आता ह्या पट्टीचा बदललेला रंग आपल्याला जे हे इंडिकेटर्स दिलेले आहे त्याच्याशी जोडून बघायचं आहे. जोडून बघा, चिटकवू नका त्याला, दुरूनच जोडून बघा. कुठे आलेला आहे, किती नंबरवर आलेला आहे, किती नंबरवर आला ताई?
7.8 आहे, 7.8 आहे.
किती आला? 7.0, 7.0 आलेला आहे. आपल्याला पीएच किती पाहिजे? तुमच्या पुस्तकामध्ये पीएच किती आहे? 6.5 ते 8 पॉईंट. म्हणजे एक टेस्ट केली आपण पीएच ची, तर हे पाणी पिण्यास योग्य आहे का? योग्य आहे का? योग्य आहे का? करेक्ट. आपल्याला 6.5 ते 8.5 पर्यंत पाणी पीएच लेवल पाण्यात असायला पाहिजे. जर 8.5च्या वर गेलं असतं तर ते पाणी पिण्यास योग्य असतं का? नाही. तर पीएच आपण टेस्ट करत असताना साधी टेस्ट आहे, ह्या टूल किट्समध्ये ऑलरेडी दिलेला आहे आणि टूल किट्समध्ये ठेवून द्या. तर या टूल किट्समध्ये सगळं ऑलरेडी दिलेलं आहे आणि दिल्यानुसार ह्या सगळ्या प्रकारच्या बाबी आहे. साधारण टेस्ट. आता दुसरी.